कुमारी अर्चना गुडसेल्लू, अध्यक्ष, विद्यार्थी इतिहास परिषद, माननीय डॉक्टर दशरथ रसाळ सर, एच ओ डी, इतिहास विभाग. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर माननीय किशोरजी चंडक sir, doctor Nabha Kakade madam, Shrikant Yelegaonkar sir, प्राचार्य राजेंद्र सिंह लोखंडे सर, तसेच विविध महाविद्यालयातून उपस्थित सर्व प्राध्यापक वृंद, इतिहास संशोधक, इतिहास प्रेमी, फोटोग्राफर, पत्रकार, प्रशासनातील कर्मचारी व माझ्या लाडक्या विद्यार्थिनी मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं मी प्राध्यापिका डॉक्टर इंदुमती चवळे मनस्वी शब्द सुमनाने सहर्ष स्वागत करीत आहे. आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी माननीय प्राचार्य डॉक्टर राजेंद्र सिंह लोखंडे सर, मातोश्री गुरुबसव्वा कल्याण शेट्टी महाविद्यालय अक्कलकोट सरांना मी व्यासपीठावर आमंत्रित करीत आहे.
प्राचार्य आहेत का?
पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आणि त्यांच्या सुविद्य पत्नी लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या स्मृतीस मी विनम्रपणे वंदन करतो.
मला ते बघूया असं कसं आहे का चाचा डोर.
आज लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालयामध्ये विद्यार्थी इतिहास परिषदेचा विसावं राज्यस्तरीय अधिवेशन मोठ्या उत्साहात या परिषदेचा आज उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात या ठिकाणी होत आहे.
सरकार. हम्म.
त्यानिमित्त
सगळं
जे प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित आहेत त्या छत्रपती शिवाजी महाराज यांचे बंधू संभाजीराजे यांचे थेट वंशज सविता देवी शहाजीराव राजे भोसले जिंतीकर या या ठिकाणी उपस्थित आहेत.
आवाज आवडत नाही ना? आवाज चांगला नाही.
त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मुलींना तुमच्यासाठी, मुलांना तुमच्यासाठी सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजी महाराज हे कनकगिरीच्या युद्धामध्ये मारले गेले, परंतु त्यांना पाटीलकी म्हणून जिंतीचा परिसर मिळालेला होता. त्या ठिकाणी सर्व ते कुटुंब वास्तव्याला होतं आणि आज देखील त्या ठिकाणी मोठा त्यांचा राजवाडा आहे, किल्लेवजा गडी आहे, त्या राजवाड्यामध्ये ते वास्तव्यास आहेत. तर असे प्रमुख पाहुणे आपल्याला आज लाभलेले आहेत. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या सर्वांचे मित्र, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुरेश ढेरे सर, त्याचबरोबर आजचे जीवनगौरव पुरस्कार विजेते किंवा ज्यांची निवड झालेली आहे त्या विद्यार्थी इतिहास परिषदेच्या संस्थापिका आदरणीय डॉक्टर लता अकलूजकर मॅडम, विद्यार्थी परिषदेच्या अध्यक्षा अर्चना मॅडम या कडेला बसलेल्या आहेत. आमचे इतिहास विभाग प्रमुख आमचे मित्र दशरथ रसाळ सर या ठिकाणी बरेच मान्यवर उपस्थित आहेत. आमचे मार्गदर्शक डॉक्टर श्रीकांत येडेगावकर सर, आमचे मार्गदर्शक चंदक साहेब, त्याचबरोबर वतनदार सोलापूरचे वतनदार सी के देशमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे सर्वांचे मार्गदर्शक Namdevrao Garad sir, M M Maske sir, त्याचबरोबर महादेवराव देशमुख सर, असंख्य प्राध्यापक, आमचे मुल्ला कॉलेजचे तुकाराम शिंदे सर देखील या ठिकाणी प्राचार्य उपस्थित आहेत. आमच्या मार्गदर्शिका डॉक्टर नभा काकडे मॅडम आणि मॅडम बरोबर आलेल्या केळकर मॅडम आणि भागवत मॅडम आणि त्याचबरोबर प्रमोद अकलूजकर साहेब, जन जनराज्य न्यूज चॅनलचे धम्मपाल माशालकर सर जे डॉक्टर आहेत, इतिहासामध्ये पीएच डी त्यांनी केलेली आहे, ते देखील उपस्थित आहेत. याशिवाय माझे सर्व प्राध्यापक, वेळेअभावी मी कुणाचं नाव घेत नाही, माझे सर्व जीवाभावाचे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. राज्यभरातले विद्यार्थी उपस्थित आहेत. मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी विद्यार्थी इतिहास परिषदेचं विसावं अधिवेशन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खरं तर विद्यार्थी इतिहास परिषदेची स्थापना एकोणीसशे त्र्याण्णव साली डॉक्टर लता अकलूजकर यांनी दयानंद महाविद्यालयामध्ये केली आणि त्यावेळेला जयसिंगराव पवार हे त्या ठिकाणी उद्घाटक म्हणून आलेले होते. मला आठवते अजून ते भव्य असा सोहळा त्यांनी आयोजित केलेला होता. हॉलमध्ये रांगोळ्या काढलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पोशाखामध्ये त्याचबरोबर त्यांच्या सर्व मावळे मंडळी अशा प्रकारचा एक ऐतिहासिक वेशभूषा करून विद्यार्थी त्या ठिकाणी स्टेजवर साकारलेले त्यांनी होते. तर अशा पद्धतीनं त्र्याण्णव पासून विद्यार्थी इतिहास परिषदेची वाटचाल खऱ्या अर्थानं सुरू झाली आणि विद्यापीठाची स्थापना झाल्यानंतर त्याला खऱ्या अर्थानं आम्ही मूर्त स्वरूप आणलं. डॉक्टर लता अकलूजकर असतील, डॉक्टर वैजयंती नाईक नवरे मॅडम असतील आणि त्याचबरोबर आमचे एम एस शेख सर असतील, या सर्वांनी मला विशेषतः बसवण्णा गायकवाड सरांची आठवण होते, ते आज आपल्यामध्ये नाहीत. त्या सर्वांनी त्यांना सहकार्य केलं आणि मोठ्या प्रमाणावर ही इतिहासाची चळवळ या ठिकाणी सुरू झाली. पाहतो पाहतो तोच वीस वर्ष आज पूर्ण झालेले आहेत.
आम्ही वीस वर्षामध्ये अनेक विद्यार्थी संशोधक तयार केलेले आहेत. मॅडम, या ठिकाणी चार सत्रामध्ये या परिषदेचं कामकाज चालतं. उद्घाटन सोहळा संपल्यानंतर राज्यभरातले विद्यार्थी या ठिकाणी येऊन शोध वाचन करतात. आमचे प्राध्यापक मित्र या ठिकाणी सत्राध्यक्ष म्हणून विराजमान होतात आणि विद्यार्थ्यांकडे शोध निबंध वाचून घेतात. विद्यार्थी जवळजवळ एक महिनाभर श्रम करून तो, तो शोध निबंध त्यांनी लिहिलेला असतो आणि तो शोध निबंध वाचण्याचा त्यांना आनंद या ठिकाणी मिळतो. ते व्यासपीठ अकलूजकर मॅडमनी या ठिकाणी या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. तर या सर्वांचा आनंद आज दिवसभर आपण घेणार आहोत. आदरणीय ढेरे सरांनी आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांनी मला सांगितलेलं आहे, जोपर्यंत मी या महाविद्यालयाचा प्राचार्य आहे तोपर्यंत मी दुसरीकडे अधिवेशन घेऊ देणार नाही. या ठिकाणी अधिवेशन झाले तर जे काही असेल तर सरांच्या विनंतीला मान देऊन इतिहास परिषदेने या ठिकाणी अधिवेशन आयोजित केलेले आहे. अधिवेशनाचे कार्यकारी अध्यक्ष त्या ठिकाणी आहेत, कार्यकारिणीच्या सदस्य या ठिकाणी बसलेले आहेत. त्याच महाविद्यालयातली कार्यकारिणी आम्ही निवडत असतो आणि त्याचबरोबर या अधिवेशनामध्ये आम्ही काही विशेष सत्कार ठेवलेले आहेत. जे आमच्यातले प्राचार्य झालेले आहेत, जे सेवानिवृत्त झालेले आहेत, त्याचबरोबर जे पीएच डी झालेले आहेत, त्याचा सत्कार देखील आम्ही या ठिकाणी आयोजित करत असतो. दिवसभर हा कार्यक्रम चालतो आणि शेवटी आम्ही उत्कृष्ट शोधनिबंधांना पारितोषिके देतो. प्रथम क्रमांक, द्वितीय प्राचीन प्राचीन कालखंड, मध्ययुगीन कालखंड आणि आधुनिक कालखंड असे तीन तीन क्रमांक आम्ही करतो. डॉक्टर नभा काकडे या प्रमुख सत्राध्यक्ष म्हणून त्या नंबर काढत असतात आणि त्यानंतर आम्ही त्यांना मोमेंटो आणि ग्रंथ, प्रमाणपत्र सप्रेम भेट म्हणून देतो. या वेळेला समारोपाला आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचे चुलते मल्लीनाथ कल्याण शेट्टी सर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर त्याचबरोबर आमचे एम एस शेख सर अध्यक्ष आहेत आणि प्रमुख उपस्थिती म्हणून नामदेवराव गरड मंचावर उपस्थित राहणार आहेत. अशा पद्धतीनं दिवसभर आम्ही हा प्रोग्राम करणार आहोत, कार्यक्रम करणार आहोत. विद्यार्थ्यांकडनं मॅडम आम्ही कोणतेही शुल्क घेत नाही, रुपये देखील घेत नाही.
कोण कोण आलेच नसते.
विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी हे सत्र समाप्तीनंतर आम्ही अल्पोपहार देतो. त्यानंतर बारा एक व दोन वाजता आम्ही त्यांना भोजन देतो.
टसकावून जेवण आहे.
दुपारच्या वेळेला आईस्क्रीम देतो. त्यानंतर जाताना खाऊ देतो.
काय ते करायचं?
जाताना त्यांनी म्हणलं पाहिजे की आम्ही पूर्ण आनंद घेतला, शोधनिबंध वाचला, कौटुंबिक वातावरण तर अशा पद्धतीनं आमचा हा कार्यक्रम दिवसभर या ठिकाणी होत असतो.
काय काय केलं सरांनी सांगायला लागलं. पैसे घेतल्यावर परत चालू नसतं.
याला सहकार्य महाविद्यालयातले शिक्षक, शिक्षकेतर सेवकांनी केलेलं आहे. परत पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो, माझ्या मित्रांचं स्वागत करतो, राज्यभरातून आलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत करून मी या ठिकाणी माझं प्रास्ताविक पूर्ण करतो. जय हिंद, जय कोकण.
वा वा वा, छान, धन्यवाद.
धन्यवाद सर. आता आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून देण्यासाठी मी प्राध्यापक संतोष मारकवाड सर, समन्वय इतिहास परिषद यांना मी आमंत्रित करीत आहे.
नवीना मॅडम, मी आज या ठिकाणी विद्यार्थी इतिहास परिषदेला उपस्थित असलेल्या दोन्ही प्रमुख पाहुण्या यांचा थोडक्यात परिचय करून देण्यासाठी उभा राहतो. परिचयाच्या प्रारंभीच हे सांगताना मला आनंद होतो की आपणा सर्वांना ज्या घराण्याने अत्यंत अभिमानास्पद आणि गौरवाने मिरवावा असा गाजवता इतिहास दिला आहे, अशा शहाजीराजे भोसले यांच्या घराण्याच्या त्या वारस आहेत.
लय भारी माईक आहे. वाकवायचं कसं लय खतरनाक. हो, ते आवडतं.
सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथून जवळ असलेल्या जिंजी जिंती हे ऐतिहासिक गाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या भोसले घराण्याचे राजवतन म्हणून प्रसिद्ध आहे. जिंती गावची पाटीलकी शहाजीराजे यांचे आजोबा बाबाजीराजे यांच्या काळापासून भोसले घराण्याकडे होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी जिंती हे गाव शहाजीराजांना मोकासा म्हणून मिळाले होते. त्यामुळे राजमाता जिजाऊ यांचे वास्तव्य देखील काही काळ जिंती येथे राहिलेलं आहे. पुढे शहाजीराजे यांचे ज्येष्ठ पुत्र संभाजी महाराज आणि जयंतीबाई यांचे पुत्र उमाजी महाराज यांचा विवाह मुकुबाई यांच्या बरोबर झाला, ज्या प्रशासनात अतिशय तरबेज होत्या आणि म्हणून नात्याने चुलत चुलत ती असल्यामुळे त्यांना छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र पुण्यश्लोक छत्रपती शाहू महाराज यांनी देशमुखीचा शिक्का त्या ठिकाणी दिलेला होता.
ओळखीचे तो.
शेवटपर्यंत राजमाता मुकुबाई जिंती येथे वास्तव्यात राहिल्या, ते वतन सांभाळलं. आज आपल्याला ज्या प्रमुख पाहुण्या म्हणून लाभलेल्या आहेत वहिनी साहेब, त्या देखील त्याच जिंती येथील भोसले घराण्यातील आहेत.
दुसरं पण चालू करायचं.
असा समृद्ध आणि गौरवास्पद ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेल्या राजघराण्याचा वारसा आपल्या लोककल्याणकारी कार्याच्या माध्यमातून अत्यंत समर्थपणे पुढे चालविणाऱ्या माननीय श्रीमंत सवितादेवी देवी शहाजीराव राजे भोसले या आपल्या विद्यार्थी इतिहास परिषदेच्या प्रमुख पाहुण्या म्हणून आपणास लाभलेल्या आहेत. वहिनी साहेब या लोककल्याण आणि माणुसकी जपणाऱ्या राजकारणातील धाडसी आणि कर्तृत्ववान महिला नेत्या म्हणून सर्वपरिचित आहेत. ज्यांचा विवाह छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजी महाराजांचे अठराव्या वंशज असलेले जिंतीकर शहाजीराजे उमाजीराव राजे भोसले यांच्याबरोबर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये झाला.
पूनम पूनम
वहिनी साहेब या स्वतः पदवीधर आहेत आणि उत्तम अभ्यासक नेत्या म्हणून परिचय परिचित आहेत. वहिनी साहेबांचे माहेर कर्जत असून त्या बाळासाहेब तोरडमल पाटील यांच्या कन्या आहेत.
त्यांना शेतकी पार्श्वभूमी असलेल्या माहेरातील अनुभवाच्या जोरावर त्यांनी सासरकडील म्हणजेच जिंतीमधील शेकडो एकर पडीक जमीन वेगवेगळ्या सुधारणा करताना प्रसंगी स्वतः ट्रॅक्टर चालवून महिला पुरुष मजुरांच्या बरोबरीने उभे राहून जणू त्या ठिकाणी हरित क्रांती त्यांनी केलेली आहे. आणि त्यांचे हे जे काही काम आहे अतिशय शेतकऱ्यांना प्रेरणा देणारं पाहून जिल्हा परिषदेने त्यांना दोन हजार एक साली कृषीनिष्ठ महिला पुरस्कार दिला आहे. त्याचबरोबर दोन हजार सात साली बारामती येथील शारदा प्रतिष्ठानचाही विशेष पुरस्कार त्यांना लाभलेला आहे. यानंतर गावातील अठरा पगड लोकसमूहाच्या अग्रवास्तव आणि लोककल्याणकारी कार्याचा विस्तार व्हावा म्हणून त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला आणि बिनविरोध सरपंच म्हणून देखील त्या निवडून आल्या. वहिनी साहेबांनी तालुक्यातील अनेक महत्वाच्या आंदोलनामध्ये महत्वपूर्ण असं योगदान दिलेलं आहे आणि देत आहे. दुष्काळ असो, पाणी टंचाई, मालढोकचा प्रश्न असेल, उजनीचे पाणी, वीज, सुरक्षा, आरोग्याच्या असंख्य प्रश्न प्रश्नांना अत्यंत अभ्यासपूर्ण त्यांनी हाताळलेला आहे, त्यांना वाचा त्यांनी फोडलेली आहे. प्रत्यक्षपणे सत्ता असो किंवा नसो, आपली बुद्धिमत्ता आणि कर्तृत्वाच्या जोरावर सर्वसामान्य जनतेच्या घरातील चुलीच्या प्रश्नापासून ते शासन दरबारी प्रलंबित असलेले तहसील किंवा जिल्हा स्तरावरील अनेक प्रश्नांची सोडवणूक करून रयतेच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचे काम ते आजही वारसा पद्धतीने जपत आलेले आहे. राजघराण्यातील असल्या तरी वहिनी साहेब या सर्वसामान्यात अगदी सहजपणे वावरतात. स्वरा सर्वांना ते आपल्या कुटुंबातील वाटतात आणि त्याही अगदी सामान्यातील सामान्य व्यक्तीला अगदी मातेची माया देतात. महालात आलेल्या प्रत्येक व्यक्तीला चहाचा आणि जेवणाचा आग्रह तर ठरलेलाच असो असो आपल्या उपस्थितीने विद्यार्थी इतिहास परिषदेची शोभा उंचवणाऱ्या अशा प्रमुख पाहुण्या म्हणून आज वहिनी साहेब आपल्यात उपस्थित आहेत.
ए खाली बसा.
मी पुन्हा एकदा महाविद्यालयाच्या वतीने आणि विद्यार्थी इतिहास परिषदेच्या वतीने त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याला दुसऱ्या ज्या पाहुण्या आपल्यासोबत आलेल्या आहेत आणि आपल्या त्या सत्कार मूर्ती आहेत अशा डॉक्टर लता अकलूजकर मॅडम या म्हणजे इतिहासाचा असा कोणताही व्यक्ती असणार नाही महाराष्ट्रामध्ये की ज्यांना त्यांचं नाव माहिती नाहीये. असंख्य असे बावन्न ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत. मोडी आणि ब्राह्मी लिपी तज्ञ आहेत. अनेक संदर्भ ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत. त्यांचं सविस्तर असं जे काही परिचय आहे ते आपल्याला मानपत्रामधून कळणारच आहे. मी वेळेचा अपव्यय न करता पुन्हा एकदा दोन्ही पाहुण्यांचा स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.
धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटनासाठी मी विचारपीठावरील मंचावरांना विनंती करते की मान्यवरांना की त्यांनी दीपप्रज्वलन करून राज्यस्तरीय विसावे विद्यार्थी इतिहास परिषदेचे उद्घाटन करावे. मंचावरील सर्व मान्यवर.
अठरा.
हा, झालं नाही, गॅप सोडले का झालं ते वाटतं झालं झालं. हा, आहे तेच कटा हे अलिशा
मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम पार पडतोय.
कॉन्टॅक्ट केवळ कॉन्टॅक्ट केवळ अलिशा. हम्म.
आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटक माननीय श्रीमंत सवितादेवी शहाजीराव भोसले राजे भोसले मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करून विद्यार्थी इतिहास परिषदेचे विसावे राज्यस्तरीय अधिवेशनाचे उद्घाटन करावे.
छत्रपती शिवरायांचे छत्रपती शिवरायांचे वंशज होते. शिवाजी महाराज शिवाजी महाराजांचे वंशज होते.
तसेच माननीय डॉक्टर लता आकलसकर मॅडम यांना विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करून राज्यस्तरीय अधिवेशन इतिहास परिषदेचे उद्घाटन करावे. तसेच महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्यांना विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करून इतिहास परिषदेचे उद्घाटन करावे. तसेच डॉक्टर रसाळ सरांनाही विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करावे. तसेच माननीय राजेंद्र सिंह लोखंडे सरांनाही विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करून विद्यार्थी इतिहास परिषदेचे राज्यस्तरीय अधिवेशनचे उद्घाटन करावे. डॉक्टर श्रीकांत येळेगावकर सरांनाही विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करून उद्घाटन करावे.
फेमस आहे ते आजोबा.
सर्व मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थी इतिहास परिषद विसावे राज्यस्तरीय अधिवेशनाचे उद्घाटन झालेले आहे असे मी जाहीर करते. धन्यवाद. आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेले मान्यवरांचा सत्कार करण्यासाठी मी महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर सुरेश बेरे सर यांना विनंती करते की त्यांनी माननीय श्रीमंत सवितादेवी शहाजीराव राजे भोसले जिंतीकर मॅडम यांचं शॉल बुके देऊन सत्कार करावा.
महाराष्ट्राचा सन्मानाचा फेटा आणि बुके देऊन या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. लोक कटाळल्यामुळे फक्त आता तीन जण राहिलेत, मग साडेचारशे जण होते.
आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्रीमंत सवितादेवी शहाजीराव राजे भोसले मॅडम यांचा सत्कार होत आहे.
युट्यूब लाईव्ह मध्ये आपण इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात तासाभराने. मोहोळ टाइम्स मध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आपण इथेच थांबतोय.
धन्यवाद सर. तसेच.